Shri Swami Samarth. मंडळी, 5 नोव्हेंबर 2025 बुधवार या दिवशी tripurari purnima, ज्याला kartikpurnima म्हणून सुद्धा ओळखलं जातं, या दिवशी असणार आहे. सोबतच या दिवशी kartikpurnima Kritika नक्षत्र एकत्र आलं की या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामीचं दर्शन सुद्धा घडत असतं. आता कार्तिक स्वामीचं दर्शन वर्षभर फक्त पुरुषांनाच मिळत असतं, तेच घेऊ शकतात. फक्त kartikpurnima आणि कृतिका नक्षत्र एकत्र आलं की याच दिवशी फक्त वर्षातून एकदाच महिलांना सुद्धा दर्शन घेता येतं कार्तिक स्वामींचं. आता कार्तिक स्वामी आपणास माहिती आहे, भगवान शंकर माता पार्वतीचे पुत्र आहेत. सोबतच कार्तिक स्वामी जे आहे ते बल, बुद्धी आणि साहस आणि सोबत यशस्वीतेचे हे प्रतीक आहेत. तर या दिवशी आपल्याला प्रत्येक महिलांनी, पुरुषांनी, सर्व घरातल्या कुटुंबांनी कार्तिक स्वामी दर्शन घ्यायचं आहे त्यांच्या मंदिरामध्ये किंवा दिंडोरी swami samartha केंद्राच्या मठामध्ये जाऊन. पण जाताना आपल्याला कुठलं साहित्य घेऊन जायचं आहे आणि या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन करताना 10 रुपयाच्या नोटेचा आणि मोर पिसाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायचीच असेल नक्कीच माझे YouTube channel Shital Swami Seva channel visit करा. त्यामध्ये संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. shri swami samartha.